नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. सिंहाचा साथीदार ही सिंहापेक्षा कमी शूर नसतो, अशी एक अतिशय प्रसिद्ध म्हण आहे आणि ही म्हण छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी सेनापती तानाजी मालुसरे यांच्यावर 100% खरी बसते. भारताच्या मराठा साम्राज्याच्या इतिहासात तानाजी मालुसरे यांचे नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले आहे. तो एक महान योद्धा होता आणि सिंह म्हणून प्रसिद्ध होता. सिंहगडाची पौराणिक लढाई लढताना या महान योद्ध्याने आपला जीव धोक्यात घालून भाऊबंदकीचे वचन कसे पूर्ण केले आणि इतिहासात अजरामर कसे झाले ते जाणून घेऊया. भाऊबीजेची देणगी काय होती आणि सिंहासारखे शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक असलेल्या तानाजीची कशी काय होती ते जाणून घेऊया. ज्यांची आज संपूर्ण देश 352वी पुण्यतिथी साजरी करत आहे, तानाजींचे बालपण असेच होते. तानाजींचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील गोडोली या छोट्या गावात 1626मध्ये झाला. शिवाजींचा लहानपणापासूनचा मित्र असल्याने तो अनेकदा त्यांच्याकडे तलवारबाजी शिकत असे. तलवारबाजीतील प्रवीणता आणि कर्तव्यदक्षतेमुळे त्यांना अगदी लहान वयातच मराठा साम्राज्यात मुख्य सुभेदार म्हणून नियुक्ती मिळाली. त्यांनी शिवरायांसोबत अनेक लढाया केल्या आणि त्यात विजय मिळवला. पण एक लढाई अशी होती ज्यामुळे तो पराक्रमात शिवाजीच्या बरोबरीचा मानला जातो. आज आपण याच युद्धाची इथे चर्चा करणार आहोत. तानाजी मालुसरे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वात खास व्यक्ती होते. शिवाजी महाराजांना देखील त्यांच्यावर अत्यंत विश्वास होता. जे काम कोणाकडून शक्य होत नसेल ते केवळ तानाजीच करू शकतात याबद्दल त्यांना पूर्णपणे खात्री होती. एकदा कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेला दिली होती. जेव्हा तानाजीला ह्या जबाबदारी समजली तेव्हा ते स्वतःच्या मुलाच्या लग्नाच्या तयारीत होते. महाराजांचा संदेश मिळत्या क्षणी तानाजींना जाणवले की निश्चितच काही महत्त्वाचं काम असावं. तानाजी तयारी अर्धवट सोडून स्वराज्यासाठी आपल्या कामाला प्राधान्य देत महाराजांसमक्ष प्रस्तुत झाले. महाराजांनी सांगितले की आता कोंढाणा किल्ला जिंकणे मानाची गोष्ट झाली असून जग हसाई होता कामा नये. तेव्हा तानाजींनी चौक्या पहारे व अतिशय कडेकोट बंदोबस्त असलेला आणि उदयभानसारखा पराक्रमी किल्लेदार असलेला कोंढाणा किल्ला ताब्यात घेण्याचा विडा उचलला. ते कोंढाणा जिंकण्यासाठी आपल्या तुकडीबरोबर निघाले. आधी लगीन कोंढाण्याचे, मग लगीन रायबाचे हे त्यांचे शब्द इतिहासात प्रसिद्ध पावले आहेत. गडावर किल्लेदार उदयभान राठोड एक शूर माणूस होता आणि त्याच्या हाताखाली सुमारे 1500 हशमांची फौज होती. रात्री तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली राजगडावरून निघालेले मराठा सैन्य गुंजवणी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोचले. ती भयान काळोखी रात्र होती. कोंढाण्यावर जाण्याचा मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे शत्रूच्या ध्यानीमनी न येणारा प्रचंड असा द्रोणगिरीचा कडा. रात्रीच्या वेळी केवळ 500 सैनिकांबरोबर हा कडा चढून त्यांनी सिंहगडावर हल्ला केला. कोंढाणा किल्ल्यावरच्या तुकडीला कळून न देता किल्ला दिवसा चढणे होते. तानाजींनी गडाच्या मागच्या बाजूने आपल्या घोरपडीला वर पाठवले. तिच्या शेपटीला दोर बांधला होता. मावळे त्या दोरीला पकडून वर चढून गेले. अचानक हल्ला करून त्यांनी तेथील सैन्याला कात्रीत पकडले आणि अखेरच्या श्वासापर्यंत लढाई करून त्यांनी हा किल्ला जिंकायचे प्रयत्न केले. शत्रूशी बेभान होऊन लढताना तानाजींच्या हातातील ढाल पडल्यावरही डाव्या हातावर घाव घेत उदयभानला निश्चित पाडून स्वतःचे प्राण तानाजींनी सोडले. मात्र त्यांच्या मागून सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा यांनी नेतृत्व करून हा किल्ला काबीज केला. गडावरील गवताच्या गंजा पेटवून किल्ला जिंकला गेल्याचा इशारा राजांना राजगडावरही दिला गेला होता. ही घटना 4 फेब्रुवारी 1670 रोजी घडली. तिथे झालेल्या अतितटीच्या लढाईत तानाजींना त्यांच्या प्राणाची आहुती द्यावी लागली. हे दुसऱ्या दिवशी श्रीमंत छत्रपती शिवाजी राजे सिंहगडावर पोहोचले तेव्हा त्यांना समजले. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. अत्यंत दुःखी झालेल्या राजांनी तानाजीचे शव त्यांच्या उमरठे या गावी पाठवले. तानाजी गेले त्या जागेवर त्यांचा वीरगळ स्थापन करून एक सुंदर स्मारक उभे केले गेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.